होय हो? त्या दिवशी मी दोनशे रुपये दिले तर तुम्ही काय केलं मला सांगितलं नाही.
केलं असेल मी काय तुला?
केलं असेल मी काय तर म्हणजे काय केलं?
माझं पैसे इथे मीच कमवलं तर काय केलं म्हणजे?
काय केलं मला सांगा.
अरे माझे मी कमवून आणले तर मी काय पण करेन, तुला काय करायचं?
काय तुला काय करायचंय मला सांगा आधी काय केलं ते दोनशे रुपयाचं.
शांत शांत बघायचं का तुला?
हात खाली करा. काय करणार? बरं ते बरं जाऊ द्या, दोनशे रुपयाचं जाऊ द्या. हां, हे शीतल नावाची कोण आहे? काल तुमच्या मोबाईलवर फोन आला होता, मी उचलला की कट केला फोन.
कोण आणली शीतल मधनच?
मग आता मोबाईलवर आला होता ना नंबर शीतल नावानं सेव्ह केलेला.
अगं ते मित्र आहे माझा शीतल नावाचा.
शीतल नावाचा कुठे मित्र असतोय?
अगं असतंय पोरांचं नाव शीतल.
शीतल असते म्हणे पोरांचं नाव.
तिला
पप्पा घागर बिगर फुटून राहू द्या. घागर
पण खरं आहे म्हणा, माझं दोनशे रुपयाला नुकसान व्हायचं.
दोनशे रुपयाचं नुकसान राहू द्या, आधी मला दोनशे रुपयाचा हिशोब सांगा आणि शीतल कोण आहे सांगा.
झाली का पंचायत आता? अगं शीतल नावाचा मित्र आहे आणि दोनशे रुपयाचा हिशोब मी काय तुला देत नाही. हा, मीच कमवून आणायचं, मीच कामधंदा करायचा आणि दोनशे रुपयाचा हिशोब मला सांग. का कुठनं?
घ्या ही बॅगा सगळ्या आणि चला मला माहेरला सोडून या. चला, नाही राहायचं मला, चला तुम्ही सांगा पण नाव काय मला, मला सोडून या.
अगं कशाला वाढवायला लागली? आणि तुला बाहेरला जायचंय काय?
हा जायचंय, चला.
म्हणजे वाढवायचंय म्हणजे भांडणच करायचे, म्हणजे माहेरलाच जायचंय, म्हणजे जायचंच आहे तुला.
हा हा करायचे ते, चला. हा काय बाई जायचंयच. हा हा
म्हणजे ही बॅग पण मीच घेऊ, ही पण बॅग मीच घेऊ, पैशाचा हिशोब पण मीच देऊ, ती पोरगी का पोरग कोण आहे ती पण मीच सांगू.
घ्या.
अरे काय बाय का बेताड आहे, झोका कर ठेवू आपला आतमध्ये, सांगतो तुला सगळं.
सांगा मग आधी कोण आहे ती,
थोडं शांत बस की, माझं पण डोकं शांत झालं, तुला सगळं सांगतो. जा जा बाळ तू.
मला लगेच सांगायचं कोण आहे ती.
जा गेली का बघ बरं ती आतमध्ये, का काय हाना बिना नाही गेली बघ, गेली ना.
गेली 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 गेली. हम्म.
असं वाटतंय हिला हाणू पण शकत नाही, मागणं जाऊन चावावंच. चावू तर द्यायची वही हाना बिनाची काय तर फेकून. हे
कुठं चालला आता?
जातो की आता ते त्या पोराला लावतो फोन, घेतो बोलून, दाखवतो ही शीतल आहे ती.
हिरावल्या सगळं आधी मला सोडून या.
म्हणजे तुला जायचंच आहे,
जायचंच आहे,
म्हणजे फिक्सच जायचं,
फिक्सच झालंय माझं, जायचंच आहे, मला सोडून या. चला.
म्हणजे ठरलंयच.
ठरलंयच. काय बाई किती वेळा सांगायचं या माणसाला काय माहिती, एक गोष्ट डोक्यात तर घुसत नाही.
दिदे कुठला सण बिणार आहे काय जाऊन?
हाय की पप्पा, रक्षाबंधन नाही काय आला आता?
हा, त्याच्याने तिला माहेर सुचायला लागले. बर बर बर, चला चला, येतो सोडून, चला राहा चांगला महिनाभर तिकडे राहा घ्या.
नाहीतर राहू द्या, नाही तर दोघ जण मिळूनच जाऊ, राहू द्या.
कळलं काय आता नाही.
No, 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 no.